सावित्रीबाई फुले व मीनाताई ठाकरे यांच्या स्मृतिदिनाचे औचित्य साधत शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीच्या वतीने आज जळगाव शहरातील आयनॉक्स या सिनेमागृहात सफाई कामगार व दिव्यांग तसेच निराधार महिलांना सत्यशोधक हा चित्रपट यावेळी दाखवण्यात आला. शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडी प्रमुख सरिता माळी कोल्हे यांच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शिवसेना शिंदे गटाचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री गुलाबराव पाटील यांनीही या कार्यक्रमाला आपली उपस्थिती नोंदवली होती. मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले व मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर सिनेमागृहात जाऊन मंत्री गुलाबराव पाटील यांनीही महिला भगिनींसोबत काही वेळ सत्यशोधक सिनेमा बघितला. यावेळी मोठ्या संख्येने महानगरपालिका व सफाई तसेच दिव्यांग निराधार गृहातील महिलांची या प्रसंगी मोठ्या संख्येने या प्रसंगी उपस्थिती होती. आयोजन करण्यात आलं होतं शिवसेना महिला आघाडी.
या ठिकाणी आपल्याला कल्पना आहे की आज महासाहेबांचा या ठिकाणी स्मृती दिवस आहे आणि या सावित्रीआईंचाही आज स्मरण होत आहे. या सगळ्यांच्या विचाराला धरून शिवसेना महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख सरिताताई माळी, त्याचप्रमाणे वैद्यकीय आघाडी शिवसेना यांच्या सगळ्यांच्या वतीनं महिलांकरता हा एक खास शो दाखवण्यात येतो आहे, सत्यशोधक म्हणून. त्याच्यामध्ये सावित्री आईंनी केलेलं या समाजाकरताचं जे कार्य आहे की ज्या काळामध्ये शिक्षण घेणंही फार वाईट परिस्थिती होती, त्या काळामध्ये त्यांनी जे केलेलं कार्य आहे ते लोकांच्या समोर यावं, महिलेमध्ये आणि समाजामध्ये जागृती व्हावी, हाच मूळ उद्देश या ठिकाणी या पिक्चर दाखवण्यामधला मागचा आहे. आणि मला तरी असं वाटतं की या माध्यमातून पक्षाच्या महिलांनी जो एक स्तुत्य उपक्रम केला आहे.
उद्देश आता असा आहे की समाजाला महिला सशक्तीकरणाची खूप जास्त गरज आहे. या ज्या माझ्या माता भगिनी आहेत, या रस्त्यावर स्वच्छता कर्मचारी स्वच्छतेचं काम करणारे आहेत, नंतर दिव्यांग आहेत, नंतर आपलं जे वृद्धाश्रमामध्ये मायबापांना सोडून देतात ते वृद्ध आहेत, जेणेकरून आयुष्याला जगण्यासाठी एका महिलेने केलेल्या संघर्षाची गाथा या सगळ्या महिलांनी पाहावी. माझ्या स्वच्छता कर्मचारी महिला गरीब असतात, त्या कष्ट करतात, त्यांच्या लेकरांना शिकवायची त्यांच्यात हिंमत नसते, तर त्यांच्यातही कुठेही प्रेरणा यायला पाहिजे म्हणून हा चित्रपट दाखवायचा शिवसेना महिला आघाडीचा उद्देश आहे. मुख्यमंत्री साहेबांचं महिला सबलीकरणावर, महिला सशक्तीकरणावर जे प्रयोजन चालू आहे पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात, त्याला कुठेतरी ही एक आदर्श म्हणून हातभार लागेल हा माझा प्रयत्न आहे. पण इथे आम्ही पक्ष म्हणून नाही, एक नारी शक्ती म्हणून सर्व पक्षीय सर्व महिला इथे आलेल्या आहेत, पदाधिकारी आलेले आहेत, नंतर आपले स्वच्छता कर्मचारी असतील, शिक्षिका आलेल्या आहेत. तर हा मेसेज, तरुणी आल्या आहेत, तरुणींची संख्या देखील खूप आहे की व्हिज्युअल नॉलेज लवकर समजतं, पुस्तकं खूप वाचले लहानपणापासून, पण आज त्यांना साक्षात सावित्रीबाई फुलेंचं आयुष्य काय होतं हे बघायला भेटायला पाहिजे, हा माझा उद्देश होता. म्हणून आज मी माझ्याकडून शिवसेनेच्या वतीने इथे ह्या चित्रपटाचं आयोजन केलं.
नमस्कार, मी भारती रंदे, शिवसेना महानगर प्रमुख. तर सरिता माळी कोल्हे यांच्या मार्गदर्शनानुसार, त्यांच्या त्या संकल्पनेनुसार जसं त्यांना सुचलं की असं चित्रपट आपण दाखवला ज्याच्यातून महिलांना एक आनंद पण मिळेल आणि एक शिकायला देखील मिळेल. सावित्रीबाई फुलेंचा हा चित्रपट, महात्मा फुलेंचा हा चित्रपट जो दाखवला जातो आहे, तर त्याच्यामध्ये महानगरपालिकेच्या स्वच्छता कर्मचारी असो किंवा बेघर निवाराचे सगळे महिला असो, या सगळ्यांना, जास्तीत जास्त महिलांना आम्ही कॉल केल्यानंतर खूप आनंदाने ते सगळे कामं सोडून आज या शोसाठी आलेले आहेत आणि त्यांचा आनंद हा खूप बघण्यासारखा आहे आणि त्या शिकण्यासारखा आहे. धन्यवाद.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.